T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
कल्याणीनगर अपघात प्रकरणात अल्पवयीन मुलाला वाचवण्यासाठी त्याच्या रक्ताचा नमुना बदलून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल आणि त्याची पत्नी शिवानी यांना रविवारी विशेष न्यायालयानं पाच जूनपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेत. रक्ताचे नमुने बदलून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी अल्पवयीन मुलाचे बांधकाम व्यावसायिक वडील विशाल अग्रवाल आणि आई शिवानी अग्रवाल यांना गुन्हे शाखेनं अटक केली आहे. त्यानंतर अग्रवाल दाम्पत्याला रविवारी दुपारी सुट्टीच्या न्यायालयात हजर करण्यात आले होते. शिवानी यांनी मुलाच्या ऐवजी स्वतःचं रक्त तपासणीसाठी दिल्याचं पोलीस तपासात उघडकीस आलंय. विशाल अग्रवाल यांनी याच्यात मदत केलेले तपासात उघडकीस आले. या प्रकरणी ससूनमधील न्यायवैद्यक शास्त्र विभागातील डॉक्टर अजय तावरे, डॉक्टर श्रीहरी हाळनोर तसेच शिपाई अतुल घटकांबळे यांना अटक करण्यात आली होती. या प्रकरणाचा सखोल तपास करायचा असल्याने पोलीस कोठडी देण्याची विनंती सरकारी वकिलांनी केली. न्यायालयानं अग्रवाल दाम्पत्याला पाच जूनपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेत. कल्याणीनगर अपघात प्रकरणातील अल्पवयीन मुलाला पाच जूनपर्यंत सुधारगृहात ठेवण्याचे आदेश बालन्याय मंडळानं दिलेत. या गुन्ह्यात मुलाचे वडील विशाल आणि आई शिवानी आणि आजोबा सुरेंद्र यांना अटक करण्यात आली आहे. अपघातानंतर अग्रवाल यांनी त्यांचा मोटरचालक गंगाधर हेरीक्रूप याचं अपहरण करण्याचा प्रयत्न केला. यानंतर विशाल आणि वडील सुरेंद्र यांना अटक करण्यात आली होती. या गुन्ह्यात दोघांना न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.